नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये तोंडी लावण्यासाठी दोन लोणच्याचे झटपट असे प्रकार बनवणार आहोत. अगदी झटपट होतात, पाच मिनिटांमध्ये ही दोन प्रकारची लोणची बनवून तयार होतात. चला तर मग आपण इथे recipe ला सुरुवात करूया. इथे मी ही तोतापुरी कैरी घेतली आहे. तर आपण स्वच्छ इथे धुवून घेऊया, त्यानंतर ती कोरडी करून घेऊया आणि आपल्याला सुरुवातीला डेट काढून घ्यायचं आहे आणि ह्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कैरी कापून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता अगदी पातळ आपल्याला इथे अशा प्रकारे कैरी कापून घ्यायची आहे. सालीसकट आपल्याला कैरी कापून घ्यायची आहे. अशी उभी कैरी कापून झाल्यानंतर सर्व शिरा आपल्याला एकत्र करून नंतर अशी मधोमध कापून घ्यायची. बाटाला सुद्धा जो गर आहे तो सुद्धा असा आपण काढून घेऊया. आता इथे आपली संपूर्ण कैरी कापून झाली आहे. आता ही सर्व कैरी ना आपण एका स्टीलच्या टोपामध्ये काढून घेऊया. या पातळ पातळ शिरा आपण चिरून घेतल्या आहेत. दिसायला बघा किती छान दिसत आहेत आणि तसंच यापासून बनणारं लोणचं देखील आहे ना दिसायला देखील खूप सुरेख दिसतं आणि चवीला देखील फार छान लागतं. तर आपण यामध्ये कोरडे मसाले टाकणार आहोत. जास्त मसाले नाही टाकायचे, मोजकेच टाकायचे. तर इथे मी तीन चमचे काश्मीरी चिली पावडर घेतली आहे आणि अगदी दोन चिमटी हळद घेतली. हळदीचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. त्यानंतर एक चमचा भरून धन्याची पावडर, एक चमचा जिरा पावडर टाकायची आहे आणि एक चिमटीच्या आसपास आपल्याला इथे काळी मिरी पावडर देखील टाकायची आहे. एवढेच मसाले टाकायचे आणि आता आपण चवीपुरता मीठ टाकूया आणि हे सर्व मसाले आपण या फोडींना व्यवस्थित लावून घेऊया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व फोडींना सर्व मसाले व्यवस्थित लागतील. एका बाजूला आपण गॅसवर कडकडीत तेल गरम करून घेणार आहोत. इथे मी चार चमचे तेल व्यवस्थित गरम करून घेतलं. या तेलाचा आपल्याला इथे तडका द्यायचा आहे. तर हे तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा राई टाकणार आहोत. राई व्यवस्थित तडतडल्यानंतर चिमटी हिंग पावडर टाकणार आहोत. आता हे तेल आपल्याला या कैरीच्या फोडीवर ओतायचं आहे. त्यानंतर चमच्याने या तेलामध्ये सर्व फोडी मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं हे लोणचं तयार आहे. तुम्ही हे लोणचं जर जास्त प्रमाणात बनवलं असाल तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, नाहीतर मग जास्त दिवस बाहेर राहिलं तर खराब होऊ शकतं. म्हणून शक्यतो हे लोणचं तयार केलं तर फ्रीजमध्ये ठेवून द्या, कारण हे लोणचं आठ दिवसाच्या वरती बाहेर जास्त दिवस टिकणार नाही. यानंतर आपण आता लोणच्याचा दुसरा प्रकार बनवणार आहोत. त्यासाठी देखील मी ते कैरी घेतली आहे. एका कैरीपासून हे लोणचं बनवणार आहे. तर ती कैरी आपण स्वच्छ धुवून घेतली, व्यवस्थित कोरडी करून घेतली. त्यानंतर मी इथे सालीसकटच किसून घेणार आहे. सुरुवातीला मी या छोट्या किसणीवर किसत होती, पण व्यवस्थित किसता येत नव्हती, अगदी बारीक त्याचा किस निघत होता. त्यामुळे मी नंतर आपली खोबरं किसायची दुसरी जाड किसणी असते त्याच्यावर ही कैरी किसून घेतली आहे. तर इथे बघू शकता हा किस कैरीचा किस दिसायला देखील सुरेख दिसतोय. तर तुम्ही देखील अशा प्रकारे जाड किसणीवर ही कैरी किसून घ्या. या kairichyakisaवर देखील आपण कोरडे मसाले टाकणार आहोत. इथे मी दोन चमचे काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा साखर घेतली आहे. एक चमचा धना पावडर आणि एक चमचा जिरा पावडर घेतली आहे. हे मसाले या kairichyakisaमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी नंतर काश्मीरी चिली पावडर एक चमचा आणखी वाढवली, कारण की हा किस थोडा कमी तिखट लागत होता, त्यामुळे मी आणखी एक चमचा काश्मीरी चिली पावडर वाढवली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही इथे साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरी देखील चालेल. गुळाची पावडर घेतली तर पटकन ती या किसामध्ये विरघळली जाईल. आता चवीपुरतं मीठ टाकून हा किस या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हा किस व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून झाला आहे. या किसावर देखील आपल्याला तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी मी चार चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. ती छान तडतडल्यानंतर यामध्ये दोन चिमटे आपल्याला हिंग पावडर टाकायची आहे. आता हे तेल आपल्याला या किसावर ओतायचे आहे.
तेल या किसावर ओतल्यानंतर आपल्याला लगेच चमच्याने पूर्ण किस या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपली इथे दोन्ही लोणची आहेत अगदी झटपट तयार झाली आहेत आणि दोन्ही लोणचींची चव देखील वेगवेगळी आहे आणि अप्रतिम चवीचं असं हे दोन्ही तोंडी लावण्यासाठी लोणचं तयार आहे. तुम्ही हे लोणचं चपातीबरोबर, तुम्ही जे हे कैरीचा किस केलेलं लोणचं आहे ते चपातीबरोबर खाऊ शकता किंवा असंच आपण फक्त भात डाळ बनवलं असेल तर असं भात डाळबरोबर देखील खाता येईल असं हे लोणचं आहे. खूप छान असे हे दोन्ही लोणच्याचे प्रकार आपले इथे बनवून झाले आहेत. तर तुम्हाला आजची recipe आवडली की नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच आवडली असल्यास तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.